उद्घाटन समारंभ तथा अभिष्ट चिंतन सोहळा. आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी आई साहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, करंजवन योजनेचे शिल्पकार तथा माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ धात्रक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. तरी या दुग्ध शर्करा योग सोहळ्यास उपस्थित राहावे असे आग्रहाचे आमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाड्या तसेच अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्ते. तरी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. हिंदू मुस्लिम धर्मियांचे ऐक्याचे प्रतीक असलेल्या जव्हार शहरातील 572वा उरूस शांततेत पार पडावा यासाठी उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय सभागृह येथे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर यांच्या मार्गदर्शनाखाली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवानिमित्त नगर परिषद, पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा आढावा घेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. दरम्यान या उत्सवाची महती लक्षात घेत देशभरातून विविध राज्यातील भाविक दाखल होतात. येथील परंपरा आणि सामाजिक ऐक्य विशेष मानले जाते, असे करिश्मा नायर यांनी विशद केले. 23 ते 25 सप्टेंबर या उत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे यांनी जव्हार वासियांना आवाहन केलंय. मटका, जुगार, दारू यासारख्या कोणताही अनुचित प्रकार घडून येईल किंवा घडलाय असे आढळल्यास त्वरित पोलीस प्रशासनाला कळवा. अशा कोणत्याही व्यक्तीला पाठीशी घालण्यात येणार नाही, तसेच कठोर कारवाई केली जाईल, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मानिनी कांबळे यांनी शहरातील व्यवस्थेबाबत माहिती देत अत्यावश्यक सेवा पुरवण्यासाठी दुकाने लावताना रुग्णवाहिका, अग्निशमन दलाचे वाहन ये जा करू शकेल एवढी जागा राहावी अशी तरतूद करण्याच्या सूचना दिल्या आहे. तर एसटी प्रशासनाला उत्सव काळात बस वाहतूक ही जव्हार शहरातील बायपास रस्त्याने करावी, तसेच विद्युत महामंडळ यांना उत्सव काळात विजेचा पुरवठा खंडित होऊ नये यासाठी योग्य ते नियोजन करून विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घ्यावी असे सांगण्यात आलंय. यावेळी उरूस उत्सव समितीचे अध्यक्ष अल्ताफ शेख यांनी उत्सवाचे स्वरूप आणि महत्त्व विशद केले. यावेळी जव्हार तहसीलदार लता धोत्रे, मुख्याधिकारी मानिनी कांबळे, पोलीस निरीक्षक किशोर मानभाव, इतर विभागातील विभाग प्रमुख, उरूस उत्सव समितीचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी आणि पक्षीय नेते, जव्हारकर तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार.